कुणाल कामराच्या विरोधामध्ये ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत आणि शिवसैनिक ही आंदोलनं करत शिंदेंच्या बदनामीच्या विरोधामध्ये आपला संताप व्यक्त करताना दिसत आहेत. ठाण्यामध्ये कुणालच्या विरोधामध्ये आंदोलन झालं. शिवसैनिकांनी टेंभी नाका चौकामध्ये आंदोलन करत असताना कुणालच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. ठाण्यामध्ये शिंदेंच्या समर्थकांच्याकडून टेंभी नाका इथं कुणाल कामराच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यावेळेला कुणाल कामराच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहनही करण्यात आलं.
प्रत्यक्षात या घटनेमागे वांद्र्यांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत जी कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या खरं तर अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संबोधित दिला आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यांना तुमची त्यांच्या पोटात पोटशूळ उठलेलं आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज गोळी मारलेली आहे.
त्यांनी हे दिशा सेलियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष ह्या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं ह्या एकमेव कारणासाठी ह्या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही.